नामनिर्देशन पत्र नगरपालिकेसाठी दाखल करत असताना अगदी वीस तास आधी आपल्या सर्व समर्थकांसह सेनेसह शिंदे सेना गाठणारे नामदेव लोंढे यांनी एबी फॉर्मसह नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज भरला आहे. शिंदे सेनेकडून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढत असतानाच आपल्या समर्थकांना नगरसेवक आणि नगरसेविका उमेदवारी बहाल करत एबी फॉर्मसह उमेदवारी अर्ज भरले आहे. शिंदे सेना आणि नामदेव लोंढे तसेच सिन्नरसाठी पाठराखण करणारे हेमंत गोडसे या सर्वांची भूमिका त्यांनी एस एन न्यूजशी बोलताना व्यक्त केली आहे. आदित्य हटकरसह Rishikesh Gaware, S N news, Sinnar.
आज सिन्नर नगरपालिकेच्या नामनिर्देशन पत्राचा शेवटचा दिवस. कालपर्यंत आम्ही आमच्या नेत्याची हा ए बी फॉर्म करता भरपूर वाट बघितली, परंतु वेळेवर मला डावलण्यात आलं आणि मी काल आमच्या असंख्य कार्यकर्त्यासह शिवसेना पक्षात आम्ही सामील झालो आणि कालच माझ्या नावाची खासदार माजी खासदार हेमंतराव गोडसे यांनी नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून कालच मला डिक्लेअर केलं आणि कालच माझ्याबरोबर त्यांनी ए बी फॉर्म आणि खाली असलेले तीस नगरसेवक यांच्याकरतासुद्धा ए बी फॉर्म दिले. पूर्वी त्यांचे काही न नगर काही व्यक्ती फॉर्म भरलेले होत्या शिवसेनेच्या याच्यावर, ते आणि माझे काही कार्यकर्ते असे मिळून आम्ही टीम तयार करतो आहे. तिसी तिसी नगरसेवक देण्याचा प्रयत्न करतो आहे. परंतु याच्या या ह्या कामकाजामध्ये यदाकदाचित एखादा नगरसेवक नाही मिळाला आणि अपक्ष असला तर त्याच्याशी चर्चा करून आम्ही शिवसेना पुरस्कृत त्याला उमेदवारी देणार आहे. आज मी माझा नगराध्यक्षाचा फॉर्म शिवसेना या धनुष्यबाणाचे नाव मी भरलेला आहे आणि भरून मी आताच खाली आलेलो आहे. तर सर्व सिन्नरकरांना एकच विनंती आहे का मी जातीपातीचं राजकारण करणारा माणूस नाही, मला सर्व समाजबरोबर घेऊन चालायचं आहे आणि सिन्नरकरांनी सर्व विचारांती मतदान करावे मला असं आवाहन करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.